आज काय बनवणार आहे हो भाजी?
उद्यापासून मला नाही पाहिजे.
आज भाजी काय बनवणार आहे?
मी झुणका करणार आहे, झुणका.
अरे वा, शॉर्टकट.
शॉर्टकट.
हा, चांगली गोष्ट आहे.
झुणका भाकर.
आमच्यात मी परवा विचारलं मिस्टरांना, काय हो बनवू भाजी, तर ते कसे म्हणतात म्हणतात काय पण. आता काय पण म्हणजे काय असतं तुम्हाला माहित आहे का?
नाही, काय पण काय.
आता ही काय पण म्हणते ती कुठून आणायचं काय पण भाजी? का मोकळा टोप हलवायचा उलाटण्याने आणि मोकळी सुरी चालवायची आणि मोकळा डिश आणून द्यायचा का ताट त्यांच्या पुढं मोकळंच, म्हणजे काय पण होईल का?
काय पण नाही, पाणी.
हा, <laughs> तसंच करते. काय पण म्हणते म्हणलं का नाही तसंच करते मी आता उद्यापासून. काय करणार यांना? सांगायलाच तयार नसतात काय बनवायचं ते. सांगाय पाहिजे की नाही, हे बनव ते बनव. आणि सांगितलं ना तर व्हरायटीवाली डिश सांगतात, व्हरायटीवालं काहीतरी पिझ्झा, बर्गर, मोमोज आणि काय ते मिसळ पाव, आणखीन काय शेवपुरी, शेवपुरी, पाणीपुरी असं काय सांगतात.
बरोबर. पालक पनीर.
जेवणा म्हणजे भाजी, चपाती, भात, डाळ असं काहीतरी सांगायला पाहिजे की नाही? ते नाहीच सांगत. ते मस्त गटागटा बनवलेलं गिळायला पण नको वाटतं. पोरगी तर संध्याकाळी म्हणणार मी जेवते ना, आल्यानंतर जेवणार थोडीशी, आणि आली की म्हणा काय मम्मी बनवलंय आज, काय चांगलंच बनवलं नाही, भाजी चपाती भाकरी चपाती काय असेल तर. काय यांना नवीन नवीन घालायचं रोज. कुणाकडे काय असेल तर सांगा आम्हाला, काय पण याचं नाव पण सांगा, काय भाजी आहे ती, आहे की नाही? तुम्हाला काय बोलायचं आहे का काय पण वरती?
नाही.
<laughs> काय पण वस्तू आठवा आणि आम्हाला सांगा काय पण.
नाही काय बोला. सांगा सांगा.
<laughs> ओके रे, चला बाय.
चला की बाजारात. तुमचे मिस्टर म्हणत होते ना काय पण काय पण, चला आणूया काय पण.
हो म्हणले होते काल ते काय पण बनव म्हणून. आता बाजारात मिळेल का काय पण?
बघूया.
बाई आता कुठे शोधायचं काय पण.
चला मी चालले.
<laughs> हो का?
मी चालले, बघून येते काय.
मग तुम्हाला काय पण मिळालं का नाही मला फोन करा, मी येते काय पण घ्यायला.
चालेल चालेल, फोन करते.
<laughs> काय पण घ्यायला. कोण बोंबलायचं?
असं नुसतंच बोलायचं आहे मला. माझी इज्जत करा. दोन भाकरी करा कमवायला लय मेहनत लागती या.
आम्ही तर भात खातो.